लोणंद नगरपंचायतीच्या वतीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. यामध्ये लोणंद शहरातील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, बाजारपेठा, शाळा, बसस्थानक, शासकीय कार्यालय व परिसर तसेच ओढे, नाले व गटारी साफसफाई, त्याचबरोबर मंदिरे, देवस्थान, स्मशानभूमी इत्यादी स्थानावरील स्वच्छता करण्यात येणार आहे. स्वच्छता ही सेवा या मोहिमेस स्थानिक नागरिक, स्वच्छता दूत, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहकार्य करावे असे आवाहन नगरपंचायतीचे सीओ दत्तात्रय गायकवाड आणि त्यांचे सहकारी यांनी केले आहे. ग्राउंड रिपोर्टर बाळ लोणंदकर.
शासनाच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत माननीय मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 17 सप्टेंबरपासून वेगवेगळ्या पद्धतीने मोहीम राबवतो आहे स्वच्छतेबाबतच्या. आज रोजी 25 सप्टेंबरला आम्ही एक दिवस एक तास एक साथ या अभियानांतर्गत सरकारी दवाखाना, हायवे, गल्लीबोळा, शाळा, तसेच मंदिरं वगैरे सर्व परिसरात आम्ही स्वच्छता अभियान राबवलं आणि त्यामध्ये नागरिकांचा पण सहभाग चांगल्या पद्धतीने आम्हाला लाभला.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.